नाशिक शहरातील झोपडपट्टी भागांवर सुरू असलेल्या अतिक्रमण मोहीम रद्द करण्याच्या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. संत कबीरनगर, सिद्धार्थनगर, मिलिंदनगर, फर्निचर बारी यांसारख्या सुमारे 20 वसाहतींमध्ये कारवाई होणार असल्याच्या भीतीनं नागरिक मोठ्या संख्येने महापालिकेसमोर एकत्र जमले. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी 2 तास ठिय्या धरत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आम्हाला घर हवे, उद्ध्वस्त नाही, अतिक्रमण मोहीम बंद करा अशा घोषणा देऊन संतप्त नागरिकांनी आपला रोष व्यक्त केलाय. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की या वसाहतीमध्ये राहणारे लोक वर्षानुवर्षांपासून येथे वास्तव्यास आहेत. अचानक प्रशासनाकडून अतिक्रमण मोहीम सुरू केल्यास हजारो कुटुंबे रस्त्यावर येतील. लहान मुले, वृद्ध, महिलांवर मोठे संकट कोसळेल. त्यामुळे कोणतीही कारवाई करण्यापूर्वी पुनर्वसनाची ठोस हमी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या ठिय्या आंदोलनामध्ये अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, महिला, युवक मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. नंतर प्रतिनिधी मंडळानं आयुक्तांना निवेदन देऊन अतिक्रमण मोहीम तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.